Everybody, meri jurny चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर आपण यूट्यूबशी रिलेटेड थोडीफार आपली मला जमते ती तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर आता यूट्यूबमध्ये बरेचसेच चेंजेस झाल्यामुळे त्याच्या ह्याच्यात बऱ्याचशा अपडेट, न्यू न्यू अपडेट येत राहतात. तर त्यामुळे आपणाला व्ह्यू, सबस्क्रायबरची कमतरता भासते. तर व्ह्यू आल्याशिवाय तर आपल्याला पेमेंटपर्यंत आपण जाऊ शकत नाही आणि सबस्क्रायबर वाढल्याशिवाय तर आपल्याला पेमेंट वगैरे नाही भेटत. म्हणून मी व्ह्यू वाढीच्या छोट्या छोट्या ट्रिक्स आपणाला सांगणार आहे. तर व्ह्यू वाढण्यासाठी सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे व्ह्यू येण्यासाठी आपण तुम्हाला सांगायचं, स्टुडिओ ॲपमध्ये आपले ऑडियन्स कोणत्या टायमात आपले व्हिडिओ बघू शकतात, तो व्हिडिओ त्याच टायमात त्याच टायमिंगमध्ये सोडायचे. दोन टायमिंग किंवा तीन टायमिंगमध्ये ते बघतात, त्याच वेळेत आपले व्हिडिओ सोडत राहायचं. इरीवारी सोडायचे नाहीत, का तर मग त्यावेळेस आपणाला चांगल्या व्ह्यू येणार नाहीत, का तर ऑडियन्सना तुमच्या तो टायमिंग बघायचा नसणार. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या जुन्या जुन्या वर्ल्ड हिट असलेल्या रील्सच सोडायच्या. तिसरी गोष्ट म्हणजे ट्रेंडिंग जे जे व्हिडिओ आहेत ते सोडायचे. आणि चौथी गोष्ट म्हणजे जुने भरपूर असे हिट म्हणजे असं सॅड वगैरे असे असे व्हिडिओ जरी सोडले तरी तुम्हाला सांगायचं, त्यात थोडीफार आपल्याला ॲक्टिंग वगैरे नाही जमली तरी ते मिसमॅच होऊन तो व्हिडिओ हिट हा होतोच होतो. त्यामुळे व्यवस्थित विचार करून आणि व्हिडिओ सोडायचा प्रयत्न करायचा. कोणालाच आयतं आणि कोणालाच काहीच आयतं भेटतच नसते. आपण बघा, आपण शिकताना स्कूलमध्ये सुद्धा आपण अभ्यास केला तरच चांगले मार्क्स. आपण कोणतंही आता समजा आपलं वेट जरी कमी करायचं असेल तर काही ना काही तर त्याच्यावर प्रक्रिया करावीच लागते ना. थोडंफार डायटिंग म्हणा, थोडंफार काही ना काही तर करावंच लागतं. कोणाला काहीच आयतं भेटत नाही.
आपण बघा, सहज सहज तुम्हाला सांगायचं, सहज सहज आपण आईसुद्धा होण्यासाठी कितीतरी प्रयत्न करावे लागतात आणि तो शब्दासाठी आयुष्य आपलं जातं, त्यांचं लहानाचं मोठं, म्हणजे असं आयतं काहीच भेटत नाही. त्यामुळं व्ह्यूसाठी सुद्धा तोच प्रयत्न आपणाला करायचा आहे. आपण मन लावून इकडं करतो ना, तोच मन लावून आपण व्ह्यूसाठी सुद्धा कोणतीही गोष्ट मन लावून करा, त्यात यश आहे. हा मला आलेला अनुभव आहे. आणि तुम्हाला जर आवडलं तर माझ्या चॅनलला मी अशाच सारख्या सारख्या मला येणाऱ्या टिप्स मी तुम्हाला देत राहीन. तर आवडलं तर माझ्या चॅनलला नक्कीच शेअर, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.